नमस्कार मित्रांनो, Laxmichya pavlanni या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे आता अद्वैत समोर सरोजचे कारस्थानं की कशा प्रकारे तिने स्वतःचाच मुलाचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन रचलाय, हे सगळं काही अद्वैतच्या समोर उघड होणार आहे. परंतु ते कशा प्रकारे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सध्या आपण मालिकेमध्ये बघत आहोत की कशा प्रकारे आता सरोजने जो काही प्लॅन केलेला असतो अद्वैतला कलाविषयी राग निर्माण करण्यासाठी सरोज जे जे प्रयत्न करत असते ते सगळे काही प्रयत्न आता कलासमोर हे उघड झालेलेच असतात. आणि कलाने सरोजला चॅलेंज सुद्धा दिलेलं असतं की बघूयात कोण जास्त वेळ टिकतंय, सत्याची बाजू जिंकतीये की तुमची बाजू जिंकतीये हे आपण लवकरच बघूयात. तेव्हा सरोजचा पण कलाला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो आणि आता सरोजने सुद्धा ते चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं. कारण सरोजला एक गोष्ट माहीत असते की कितीही काही म्हटलं तरी अद्वैत शेवटी माझा मुलगा आहे आणि त्याला माझीच कळ लागणार आहे, माझीच बाजू त्याला खरी वाटणार आहे. त्यामुळे सरोज ही एकदम निर्धास्त असते. तर आता होतं असं की कलाच्या एक गोष्ट लक्षात येते की चांदेकरींनी माझ्या लग्नाला तर 1 वर्ष होत आले, परंतु तेव्हापासून तर त्याला कम्पॅबिलिटी आणि आमच्यामधली भिन्नता या गोष्टींचा कधी विचार आला नाही, जो की तो आता करायला लागलाय. म्हणजे याचा अर्थ सरोज मॅडम सारख्या त्याच्या मनावरती ही गोष्ट बिंबवताय की कशा प्रकारे कला तुझ्यासाठी योग्यच नाहीये. तर आता कला ही अद्वैत सोबत बोलत असते आणि तेव्हा आता कला ही अद्वैतला जाणीव करून देत असते की चांदेकर, तुला एक गोष्ट लक्षात येतेय का की इथून मागे तर तुझ्या कधी ही गोष्ट लक्षात आलीच नाही की तुझ्या आणि माझ्यामध्ये एवढी भिन्नता आहे आणि आपण सोबत राहिलोच नाही पाहिजे, अशी गोष्ट तुला याआधी का नाही सुचली? तेव्हा अद्वैतही जरा शांत होतो आणि कलाच्या बोलण्याचा विचार करत असतो. तेव्हा कला अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, तेव्हा तर आपलं अजिबातच जमत नव्हतं, तेव्हा तर आपला एवढा 36चा आकडा होता, तुला मी तुझ्या डोळ्यासमोरही नको होते, परंतु आता आपण एकमेकांसोबत अंडरस्टँडिंग करून घेत होतो, आपण एकमेकांमध्ये एन्जॉय करायला लागलो होतो आणि मध्येच तुझ्या डोक्यात हे खूळ का आलंय, तुला ही गोष्ट आधी का नाही कळली? तेव्हा आता अद्वैतही विचार करत असतो आणि कुठेतरी त्याला रिअलाइज होत असतं की मी आईच्या बोलण्यामुळेच इन्फ्लुएन्स झालोय आणि मी म्हणून हा सगळ्या गोष्टींचा एवढा टोकाचा विचार करतोय. परंतु आता तिथून तेवढाच रोहिणी चाललेली असते आणि रोहिणीची मात्र घाणेरडी सवय जी की बाहेरून बोलणं ऐकण्याची, ती आता अद्वैत आणि कलाचं बाहेरून बोलणं ऐकत असते आणि तेव्हा तिच्या एक गोष्ट लक्षात येते की आता कला एवढी स्मार्ट आहे की आता ती अद्वैतला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतीये, अद्वैतला पुन्हा ती पॉझिटिव्ह वेमध्ये घेऊन यायचा प्रयत्न करतीये आणि ही गोष्ट होता कामा नये. ही गोष्ट आता रोहिणीला कळलेली असते, त्यामुळे आता रोहिणी लगेच चोंबड्यापणा करण्यासाठी सरोजकडे आलेली असते आणि सरोजकडे ती धावत धावतच येते. तेव्हा सरोज ही तिच्या कामात बिझी असते. सरोज रोहिणीला अजिबात भाव देत नसते. रोहिणी आता सरोजच्या खूप पुढे पुढे करत असते आणि म्हणत असते की सरोज वहिनी, सरोज वहिनी, अगं ऐक ना, मला माहिती आहे की तुला माझ्यासोबत बोलण्याची अजिबातही इच्छा नसू शकते, परंतु तुला आता माझं ऐकावंच लागेल. तेव्हा आता सरोज म्हणत असते की अगं जे बोलायचं आहे ना ते लवकर बोल, मला ऑलरेडी खूप कामं करायची आहेत आणि माझ्याकडे अजिबात हा फालतू बोलण्यासाठी वेळ नाही आहे. तेव्हा आता रोहिणी म्हणत असते की हो सरोज वहिनी, मला माहिती आहे गं की तू किती कामाची बाई आहेस, परंतु तुला माझं ऐकूनच घ्यावं लागणार आहे, कारण ही गोष्ट तुझ्याच कामाची आहे. तेव्हा आता सरोज म्हणत असते की अगं बाई बोल पटकन. तेव्हा आता रोहिणी सांगत असते की अगं, रोहिणी म्हणत असते की अगं आत्ता ना मी अद्वैत आणि कलाच्या रूमच्या बाहेरून एक गोष्ट ऐकली आहे की आता कला जी आहे ना ती अद्वैतला ती बोलतीये की अद्वैत, लग्नाला आपल्या 1 वर्ष झालं आणि तेव्हा तुला बरी ही गोष्ट सुचली नाही की आपण एकमेकांसोबत योग्य नाहीच आहे म्हणून. ही गोष्ट कला आता अद्वैतच्या मनात भरवतीये. म्हणजे सरोज वहिनी, तुला ह्या गोष्टीचा अर्थ कळतोय का? जर कला सारखीच आता अद्वैतसोबत ह्या गोष्टींबाबतीत बोलत राहिली तर कुठे ना कुठेतरी अद्वैतला तिचं म्हणणं पटत असेल, पटायला लागेलही, आणि मग तेव्हा तू काय करशील? तेव्हा आता तुझी एवढ्या सगळ्या दिवसांची मेहनत वाया जाईल ना. तेव्हा आता सरोज म्हणत असते, तेव्हा सरोज म्हणत असते की रोहिणी, तुला मी एवढी बावळट वाटते का ग की कोणत्याही गोष्टीमुळे मी माझा प्लॅन फ्लॉप होऊ देईल? माझ्या पोराच्या मनात जागा कशी करायची आणि त्याला कोणत्या गोष्टी कशा पटवून द्यायच्या ही गोष्ट मला माहितीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक बिझनेस वुमन आहे, ते पण एकदम सक्सेसफुल बिझनेस वुमन आहे. त्यामुळे ना तू मला अजिबात अक्कल पाजळू नकोस. मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की कोणती गोष्ट कशी वर्क करायची. त्यामुळे ना तू मला रिकाम्या गोष्टी येऊन सांगू नको, तू तुझ्या पोराच्या लाईफचं बघ. तेव्हा आता रोहिणी मात्र पूर्ण शॉक झालेली असते की सरोज वहिनीला हा फालतूचा ॲटिट्यूड आलाय कुठून? अद्वैत आता तिच्या काय चार गोष्टी ऐकायला लागलाय तर लगेच ही माझ्यावरती फिरतीये. तेव्हा आता सरोज रोहिणीचाही अपमान करून तिला तिथून काढून देते. त्यानंतर आता सरोज जरा विचार करत असते की ही मुलगी वाटते तेवढी येडी नाहीच आहे, हिने आता लगेचच प्रयत्न चालूच केलेचे, परंतु मीही काही कमी नाहीये, माझ्या मुलाला कसं पटवायचं हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे मूर्ख मुली तो तुझ्या हाती कधीच लागणार नाही असं सरोज आता मनातल्या मनात बोलत असते. तर इकडे आता कलाही तिच्या रूममध्ये असते, आवरावर करत असते. तेव्हा ती पण त्याच सतत गोष्टींचा विचार करत असते की आता मला चांदेकरचं मन हे बदलवायलाच हवं आणि त्याला खऱ्या खोट्याची जाणीव ही करूनच द्यायला हवी. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कला करत असते आणि तेवढ्यातच आता तिला संगीताचा फोन येतो. त्यामुळे आता कला ही संगीतासोबत फोनवरती बोलत असते. त्यांच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होतात. कला विचारत असते की आई तू कशी आहेस, बरी तर आहेस ना? तेव्हा संगीता म्हणत असते की हो ग कला बाळा, मी एकदम ठीक आहे.
तिकडे सगळं ठीक आहे ना? तेव्हा आता खरं तर कलाचा मूड हा ऑफ असतो आणि ही गोष्ट संगीताला समजते. तेव्हा संगीता म्हणत असते की काय झालंय कला, तिकडे काही ठीक नाहीये का? तेव्हा आता कला विचार करत असते की आईला सांगू की नको सांगू की सरोज मॅडम एवढं सगळं प्लॅन करतायत, एवढं सगळं त्यांनी चांदेकर आणि माझ्या विरोधात कट रचलाय. तेव्हा आता संगीताला कळतं की नक्कीच आता कलाच्या मनामध्ये काहीतरी गोंधळ उडालाय. तेव्हा आता कला विचारत असते की कला बाळा, सांग मला की नक्की काय झालंय ते. तेव्हा आता कला ही संगीताला सांगत असते की आई, खरं तर झालंय असं ना की सध्या घरामध्ये माझ्या विरोधात एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत ना, मला वारंवार स्वतःला नुसतं सिद्धच करावं लागतंय. लग्न झाल्यापासून ते आजपर्यंत मला प्रत्येक वेळेत प्रत्येक सिच्युएशनमध्ये मला स्वतःला सिद्ध करण्याचीच वेळ येते, परंतु त्यामध्ये माझी काहीही एक चूक नसते. मला नेहमी आरोपीच्या पिंजऱ्यामध्येच उभं केलं जातं. माझी पण इच्छा नव्हती हे लग्न करण्याची, परंतु देवी आईचीच काहीतरी चमत्कार होता आणि देवी आईच्याच मनात होतं की मी ह्या घराची सून म्हणून यावी आणि म्हणून माझं लग्न झालं असावं. परंतु ह्या घरात आल्या दिवसापासून मला फक्त आणि फक्त स्वतःला सिद्ध करावं लागतंय आणि आता मला ह्या गोष्टींचा अक्षरशः कंटाळा आलाय. तेव्हा आता संगीता म्हणत असते की कला बाळा, मला तुझ्या मनाची स्थिती कळतीये ग आणि मला खूप वाईट वाटतंय की हे सगळं तुला माझ्यामुळेच भोगावं लागतंय. तेव्हा आता संगीताला कला म्हणत असते की नाही ग आई, असं तू आता उगाच स्वतःला गिल्टी फील करून घेऊ नकोस. जे झालं ते झालं, परंतु सगळ्यांनीच एक नवीन सुरुवात करायला हवी आहे ना. त्या सुरुवातीमध्ये फक्त एकानेच पुढे जाऊन उपयोग नाहीये ना, सगळ्यांनीच साथ दिली पाहिजे. तेव्हा आता संगीता म्हणत असते की हो कला बाळा, परंतु काय झालंय, जावई बापू आणि तुझ्यामध्ये काही खटकलंय का? तेव्हा आता कला सांगत असते की आई अगं खरं तर चांदेकर हा गेल्या काही दिवसांपासूनच अजिबात नीट वागत नव्हता. त्याने अक्षरशः आमच्या दोघांमध्येही फरक व्हायला लागला, म्हणजे ऑलरेडी होतातच तो फरक, परंतु आता त्याला इतका जाणवायला लागला की त्याने डायरेक्ट टोकाचा निर्णय घेतला. खरं तर आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सरोज मॅडमचाच हात आहे आणि त्या मुद्दाम करतायत अगं. त्यांनी मुद्दामून आता चांदेकरच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरलंय आणि माझ्याबद्दल वाईट गोष्टी त्याच्या मनामध्ये भरवून देत आहेत. त्यामुळे चांदेकर सुद्धा आता आमच्या नात्याबद्दल निगेटिव्ह विचार करायला लागलाय. आणि मी बोलले सुद्धा होते सरोज मॅडम सोबत या विषयावरती, तर त्यांनी मला त्या गोष्टीवरती चॅलेंज दिलंय. आता मात्र संगीता फार घाबरलेली असते की बापरे, म्हणजे आता एवढे दिवस झाले लग्नाला, परंतु कलाच्या आयुष्यामध्ये सुख काही आलंच नाहीये. माझ्या पोरीला सारखी परीक्षा द्यावी लागते.
या गोष्टीचं संगीतालाही फार वाईट वाटत असतं. आणि तर इकडे आता कला ही फोनवरती बोलत असते आणि तेवढ्यातच आता अद्वैतची एंट्री होते. अद्वैत आता तिथे आलेला असतो आणि अद्वैतने कलाचं हे संगीतासोबतचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्याने फक्त एवढंच घेतलेलं असतं बोलण्यातून की माझ्या आईची ही कुठेतरी बदनामी करतीये, माझ्या आईबद्दल ही कोणाला तरी चुगली करतीये. त्यामुळे मात्र आता अद्वैतला फार राग आलेला असतो आणि अद्वैत आता कलावरती प्रचंड ओरडतो आणि म्हणतो की खरे. तेव्हा आता कला मात्र फार घाबरलेली असते, कलाची धांदळ उडालेली असते की माझ्या मनात वाईट नाहीये, परंतु जे काही खरंय ते मी बोलायला गेले आणि चांदेकरनी हे शब्द ऐकले, त्यामुळे कला मात्र फार घाबरते. तेव्हा आता अद्वैत कलाला जवळ बोलवतो आणि म्हणतो की खरे इकडे ये. अद्वैतचा पारा आता खूपच चढलेला असतो आणि अद्वैत आता कलाला म्हणत असतो की तुला काय गरज आहे, माझ्या आईची कोणाला चुगली करत होती तू, आणि तुझी एवढी हिंमत झाली की माझ्या आईबद्दल तू एवढे अपशब्द बोलायला लागली आहेस, नक्की कोण समजतेस कोण तू स्वतःला, कोण आहेस कोण तू. तेव्हा आता अद्वैतचा हा एवढा मोठ्याने आवाज ऐकून घरातले सगळे तिथं जमा झालेले असतात. आबा, रोहिणी, राहुल, नैना, सरोज सगळेच जण तिथं आलेले असतात. परंतु अद्वैत मात्र फार रागावलेला असतो तो कलावरती. तेव्हा आता रोहिणी आणि नैनाला तर फार मज्जा आलेली असते. अद्वैत आणि कलामध्ये असेच भांडणं होत राहिलेले त्यांना फार आवडत असतात, त्यामुळे दोघीही जणी गालातल्या गालात हसत असतात. तर सरोज मात्र मनातून पूर्ण खुश झालेली असते, तिला आनंद वाटलेला असतो की चला मला जास्त काही करावंही लागलं नाही आणि अद्वैत आता एवढाच चिडला या मुलीवरती, आता मात्र ह्या पोरीचं काही खरं नाही. कलाला आता बोलावं काय हेच कळत नसतं. कला म्हणत असते की हे बघ चांदेकर, तू प्लीज शांत हो आणि मी जे काय म्हणतीये ते माझं ऐकून घे. तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो की काही ऐकायचं नाहीये मला, जे काही ऐकलंय ना मी आणि त्यातून मला आता सगळं काही समजलंय, तू अजिबात आता इथे मला पटवण्याचा प्रयत्न करू नको, कारण मला सत्य समजलंय. खरं तर ना खरे तुझी लायकी नाही आहे ग माझी बायको बनून राहायची, आणि म्हणून मी आपल्या दोघांमध्ये फरक बघायला लागलोय आणि आता मला त्या गोष्टींचा खरंच वैताग आलाय. तुला कितीही सांगितलं तरी तुला समजतच नाही का गं की तू माझ्यासाठी परफेक्ट नाहीच आहे. तेव्हा आता कलाला काय बोलावं हे कळतच नसतं, कारण ती खरी असते परंतु तिला स्वतःला सिद्ध करायचं असतं, परंतु तिला तो अद्वैत टाईमच देत नसतो. तेव्हा आता आबा पण कलाच्या बाजूने बोलायला जातात. तेव्हा आता अद्वैत आबांनाही शांत करतो आणि आबांना तो म्हणतो की आबा तुम्ही प्लीज या टॉपिकमध्ये अजिबात मध्ये पडू नका, ह्या वेळेस फक्त आणि फक्त हे प्रकरण आमच्या दोघांमध्येच राहू द्यात, कारण आत्तापर्यंत सगळेजण कलाच्या बाजूने उभे राहिले आणि मला मात्र एकटं पाडलं, माझं मत मला मांडूच दिलं नाहीये, त्यामुळे आता या टॉपिकमध्ये मला इतर लोकांनी बोललेलं अजिबात चालणार नाहीये, मग ती माझी आई असो किंवा तुम्ही असो.
तेव्हा आता आबा पण शांत झालेले असतात. आबाई आता काहीच बोलू शकत नसतात, पण त्यांना दिसत असतं की जे काही होतंय ते चुकीचं होतंय. कलाला मात्र आता अद्वैतने एवढा अपमान केलेला असतो, त्यामुळे अद्वैतचा खूप राग येत असतो की अद्वैत समजूनच घ्यायला तयार नाहीये. दोन्हीही बाजू त्यांनी ऐकून घेतला पाहिजे आणि मग त्यांनी कन्क्लुजन काढला पाहिजे, परंतु अद्वैत हा ऐकूनच घेत नाहीये. ही गोष्ट आता कलाला आवडत नसते. तरी सुद्धा कला चांदेकरला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु चांदेकर काही शांत होत नसतो. अद्वैत आता रागारागातच रूममध्ये निघून जातो. कलाही रूममध्ये आलेली असते. रूममध्ये येऊन सुद्धा आता त्या दोघांचे तुतू मेमेचे भांडणं चालूच असतात. तर इकडे संगीताने पण आता अद्वैत एवढा चिडलाय ही गोष्ट ऐकलेली असते, त्यामुळे आता ती पण खूप घाबरून गेलेली असते की जावई बापू एवढे कलावरती चिडले होते, नक्कीच आता तिकडे काहीतरी वादळ पेटलंय याची शक्यता संगीताला आलेली असते. त्यामुळे ती पण फार टेन्शनमध्ये बसलेली असते. तेवढ्यातच आता तिथे बाबा आलेले असतात. बाबा आता संगीताला बघून ते पण घाबरून जातात की संगीता कोणत्या टेन्शनमध्ये बसली आहे. त्यामुळे ते संगीताला विचारत असतात की काय झालं संगे, काही झालंय का? तेव्हा आता संगीता सांगू लागते की अहो, आपल्या कलेच्या वाट्याला जी काही माणसं आली आहेत, कलाच्या आयुष्यात आपल्यामुळे ज्या काही घडामोडी झाल्या आहेत त्याने मात्र कला पूर्ण खचून गेली आहे आणि कलाच्या जीवनामध्ये सुख हा प्रकारच येत नाहीये. कलाला सारखीच तिची परीक्षा द्यावी लागतीये आणि मला या गोष्टीचं फार वाईट वाटतंय की एक आई म्हणून मीच तिला त्या आगीत ढकललं आणि आता मी काय करू, कलाला कसं काय बाहेर काढू. आपण चांगल्या दृष्टिकोनाने विचार करायला जातो परंतु त्याचं होतं मात्र भलतंच. त्यामुळे आता काय करायचं? तेव्हा आता बाबा म्हणत असतात की संगे तू जरा शांत हो, जरा तू शांत हो, सगळं काही ठीक होईल, सगळं काही ठीक होईल. आपण जायचं का तिकडे? सॉरी, तेव्हा आता संगीता म्हणत असते की जायचं का आपण, परंतु मला असं वाटतंय की आपण जर तिथं गेलो आणि अजून काही तमाशा झाला तर एक तर आधीच त्या लोकांना आपण तिथे गेलेलो आवडतच नाही. तेव्हा आता बाबा म्हणत असतात की हो ग, हे पण तुझं म्हणणं खरं आहे, आपण तिथे गेलो तर अजून काही वाढवा व्हायला नको. आपण एक काम करू, थोडा वेळ कलाच्या फोनची वाट बघू आणि नाहीच तिचा फोन आला तर आपण तिला फोन करून बघू, पण प्लीज तू जरा शांत हो, शांत हो. तेव्हा आता संगीता जरा शांत झालेली असते. तर इकडे मात्र आता रूममध्ये कला ही अद्वैतला समजवण्याचाच प्रयत्न करत असते की चांदेकर, टाळी एका हाताने कधीच वाजत नाही, प्लीज तू माझं म्हणणं ऐकून तरी घे. तेव्हा आता अद्वैत तिचं काही न ऐकता बाहेर निघून जातो. तर आता अद्वैतला भेटलेली असते सरोज. सरोज आता अद्वैतला भेटलेली असते आणि अद्वैतला ती म्हणत असते की अद्वैत, बघितलंस ना आज तू काय झालं ते, कशी ती मुलगी माझ्याबद्दल इकडं तिकडं वाईट सांगत फिरतीये, नाही म्हणजे तिला मी आवडतच नाहीये याचा अर्थ, आणि म्हणून ती नुसते माझ्याबद्दल इकडे तिकडे बोलतीये. आता तूच बघ तुझ्या डोळ्यांनी तुला काय दिसतंय ते. सरोज आता पूर्णपणे इमोशनल ड्रामा अद्वैत समोर क्रिएट करत असते आणि म्हणत असते की अद्वैत, कोणत्याच आईला असं वाटत नाही का तिच्या मुलाचा संसार तुटावा, परंतु तिच्या मुलाचा संसार योग्य त्या व्यक्तीसोबत सुरू असावा हे तर मात्र एका आईला वाटतंच. आणि तेच मला वाटतं, मला दिसतंय अद्वैत की तू ह्या मुलीसोबत अजिबात हॅपी नाही राहू शकत. ती मुलगी अजिबात आपल्या लेवलची नाहीये आणि हे आता तुला सारखंच दिसायला लागलंय आणि तरीसुद्धा जर तुझे डोळे उघडत नसतील तर मी आता काहीच करू शकत नाही. खरं तर मी तुला एक चांगल्या भावनेने सांगायला जाते, परंतु बाकीचे लोक त्याचा वेगळाच अर्थ घेतात. तेव्हा आता सरोजच्या बोलण्याचा अद्वैत विचार करत असतो. सरोजचं बोलणं आता अद्वैतच्या मनात पुन्हा घर निर्माण करत असतं आणि अद्वैत आता पुन्हा सरोजच्या इन्फ्लुएन्स खाली सरोजच्याच डोक्याने चालायला लागलेला असतो. अद्वैत म्हणत असतो की आई, आई तू अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नको. मला दिसतंय कोण खरं आहे कोण खोटं आहे आणि कोण कसं वागतंय ते. त्यामुळे मला तू आता काहीच सांगण्याची गरज नाहीये. माझ्यासाठी तू जास्त महत्त्वाची आहे, माझ्यासाठी तुझे मतं जास्त महत्त्वाचे आहे इतरांपेक्षा. तेव्हा आता सरोजला भारी वाटतं की चला अद्वैतचं मन काही डायव्हर्ट झालेलं नाहीये आणि अद्वैत आता माझ्याच म्हणण्याप्रमाणे वागणार आहे आणि मी माझा शब्द जो त्या मुलीला दिलेला आहे तो माझा शब्द मी पूर्णच करून दाखवणार आहे. सरोजला ही गोष्ट फार भारी वाटलेली असते, परंतु अद्वैतला ही गोष्ट कळत नसते की सरोजचं हे फक्त एक नाटक आहे, तिला कलासमोर स्वतःला जिंकवायचं आहे आणि म्हणून ती सगळं एवढी खटाटोप करतीये, ही गोष्ट अद्वैतला कळत नसते. परंतु या गोष्टीमध्ये लटकली असते ती फक्त कला. कलाची या सगळ्यामध्ये फार घुसमट होत असते. तिला सत्याची बाजू तिची असते, परंतु तिला ते सिद्धच करता येत नसतं. आणि आता कलासुद्धा अद्वैतला समजवण्याचं थांबवते आणि आता कलासुद्धा घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. कला आता विचार करते की इथे राहूनही माझी किंमत शून्यच आहे. मी कितीही प्रयत्न केले तरी चांदेकरला माझं काही खरं वाटतच नाहीये. चांदेकरला दिसतच नाहीये की जरी आपण विरुद्ध आहोत तरी आपण मेड फॉर इच अदर आहोत. आपल्याला देवी आईने किती वेळेस संकेत दिलेले आहेत ही गोष्ट अद्वैतला बघायचीच नाहीये. मग फक्त मी एकटीने जीव काढून काय होणार आहे? कधी ना कधी त्याचे डोळे उघडतील आणि कधी ना कधी त्याला समजेल की सरोज मॅडमने हे सगळं काही मुद्दामून केलं होतं, त्यांना फक्त माझ्यासमोर जिंकायचं होतं म्हणून त्यांनी हे सगळं केलंय. परंतु आता मी ह्या गोष्टीसाठी जास्त काही डोकं लावणार नाही असा विचार कलाने केलेला असतो. तर मित्रांनो, कला खरंच आता चांदेकरांचं घर सोडून जाईल का? अद्वैत तिला थांबवेल का? आणि सरोज आणि कलाच्या कॉम्पिटिशनमध्ये नक्की विजय कोणाचा होईल हे बघणं फार रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेंचे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत. तर असेच मालिकेंचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.